राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
गोकुळ शिरगाव गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे शांततामय, पारंपरिक आणि सामाजिक उपक्रमांवर भर देणाऱ्या बारा गणेशोत्सव मंडळांना श्री गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आले. डीजे, डॉल्बी आणि लेझर शोला फाटा देत पारंपरिक वाद्य आणि विधायक उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. गोकुळ शिरगाव परिसरात दोन एम आय डी सी क्षेत्र असल्याने गावांमध्ये अनेक तरुण मंडळांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. या मंडळाने वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, देहदान, अवयवदान यासारखे उपक्रम राबवून समाजात जनजागृती केली आहे. तसेच शांततेत आणि पारंपरिक पद्धतीने मिरवणुका काढून पोलीस ठाण्याच्या सूचनांचा आदर केला. याच कार्याची दखल घेत गोकुळ शिरगाव पोलिसांनी या मंडळांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं. पुरस्कार विजेती मंडळी. यावर्षी गणराया अवॉर्ड मिळालेल्या बारा मंडळांची नावे खालीलप्रमाणे आहेत. देशप्रेमी तरुण मंडळ सांगवे सांगवडेवाडी, विठ्ठल चौक तरुण मंडळ कोगिल खुर्द, श्री गणेश मित्रमंडळ कोगिल बुद्रुक, झुंजार मित्रमंडळ कोगिल बुद्रुक, जय शिवराव तरुण मंडळ नेरली, मराठा टायगर्स ग्रुप कणेरी, शिवराजे शिवार बहुउद्देशीय प्रतिष्ठान महालक्ष्मीनगर उजळाईवाडी, स्वराज्य युवक कला क्रीडा मंड तरुण मंडळ कणेरी, दिलदार तरुण मंडळ कणेरीवाडी, एकता कॉलनी अष्टविनायक तरुण मंडळ कणेरी, श्री दत्तकृपा तरुण मंडळ राम मंदिर तामगाव, सैनिक ग्रुप नेरली. पुरस्कार सोहळ्याचे आयोजन. हा पुरस्कार सोहळा सहाय्यक पोलीस निरीक्षक टी जे मगदुम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. गणराया अवॉर्ड समितीचे अध्यक्ष पोलीस निरीक्षक एन एच बादोले, गोपनीय अधिकारी इजाज शेख, सदस्य ॲडव्होकेट विजयकुमार कदम, राजेंद्र सूर्यवंशी, अश्विनी देसाई, स्वरूपा पाटील आणि कणेरीचे पोलीस पाटील संग्राम पाटील यांनी या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य केले. रितेश कांबळे आणि इजाज शेख यांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले. यावेळी गोकुळ शिरगाव पोलीस पाट ठाण्यातील पोलीस पाटील तंटामुक्ती समिती अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, युवा ग्रामीण विकास संस्थेचे मोहन सातपुते, शिवराजे शिवार बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे भैरू सातपुते, बंडू लोहार, राजाराम जाधव, अभिमन्यू गावडे, विनायक डाफळे, कनेरीचे गिरीश बुजरे, दिगंबर किल्लेदार, मोरेबंधू, परिसरातील अनेक नागरिक, कार्यकर्ते उपस्थित होते.